नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपण आत्तापर्यंत बघितलं की जानकी आणि ऋषिकेशने ऐश्वर्याला गुंगीचं औषध असलेलं सरबत प्यायला दिलंय, कारण त्यांना दोघांनाही त्याच्याकडनं जानकीची आई कुठे आहे ते बदलून घ्यायचं असतं. आणि ठरल्याप्रमाणे ते सरबत पिल्यानंतर मात्र ऐश्वर्या गुंगी येते आणि जानकी तिला विचारायचा प्रयत्न करते की माझी आई कुठे आहे. ऐश्वर्या बोलते सुद्धा की मला तुझ्या आईबद्दल काहीच माहीत नाही, पण यांना अजूनही विश्वास बसत नाही की ती खरं बोलते. ॲक्च्युअली खरं बोलली असते आपल्याला माहिती आहे, कारण सुमित्राई तेच म्हणते की आपण एवढा प्लॅन केला त्याच्याकडे वधून घ्यायचं, पण आपल्याला कुठलीच माहिती मिळाली नाही. आणि तोपर्यंत आपल्याला दिसतं की तिकडे मात्र लताकू आणि माया त्या घरातनं बाहेर पडल्यात आणि ते गुंड त्यांच्या मागे लागलेत पकडण्यासाठी. ते पुढे पळतात, गुंड मागे पळतात. इकडे मात्र सौमित्र येऊन सगळ्यांना सांगतो की पोलिसांना जानकी वहिनीच्या आईबद्दल एक लीड मिळाली आहे आणि ते त्या लीडचे फॉलो करताय. म्हणजे बघूयात पोलिसांना जानकी वहिनीची आई मिळते का नाही ते. तुम्हाला काय वाटतं, पोलिसांच्या हाती लता लागतील का? कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुढचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.